या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
माळेगाव औद्योगिक वसाहतीमध्ये रंगांचे उत्पादन करणाऱ्या स्नोसेम पेंट्स इंडिया लिमिटेड हा कारखाना व्यवस्थापनाने बंद करत प्रवेशद्वाराला टाळे ठोकल्याने कायम व ठेकेदारी पद्धतीने काम करणाऱ्या शेकडो कामगारांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळली असून औद्योगिक क्षेत्रात यामुळे खळबळ उडाली आहे. स्वातंत्र्यदिनीच व्यवस्थापनाने अचानक हा निर्णय घेतल्याने कामावर नेहमीप्रमाणे आलेल्या कामगारांना ही बाब कळल्यानंतर त्यांच्यात अस्वस्थता निर्माण झाली. स्वातंत्र्यदिनीच व्यवस्थापनाने कुठलीही पूर्वसूचना न देता कारखाना व्यवस्थापनाने प्रवेशद्वारावर नोटीस लावून टाळे लावले असल्याने कामगारांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक व्यवस्थापनाने घेतलेला उत्पादन बंदीचा निर्णय कामगारांना रस्त्यावर आणणारा ठरला आहे. उत्पादन व विक्रीचे समीकरण जुळत नसल्याने कारखाना गेल्या काही महिन्यापासून तोट्यात सुरू होता. परिणामी आर्थिक अडचणीत सापडल्यामुळे रुईया ग्रुपने हा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. याच ग्रुपचे मुसळगाव औद्योगिक वसाहतीत देखील क्लिक इंडिया नावाचे आणखी एक युनिट असून तेथील उत्पादन प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सुट्टी असल्याने कारखाना व्यवस्थापनाने स्नोसेम कारखान्यातील दोन मशिनरी मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील स्वतःच्याच कारखान्यात हलवल्याची चर्चा देखील होत आहे. गेल्या काही महिन्यांपासून हा कारखाना तोट्यात सुरू असल्याने व्यवस्थापनाने हे पाऊल उचलल्याचीही चर्चा यावेळी कामगारांमध्ये होती. या कारखान्यात सध्या पन्नास कायम तर साठ कंत्राटी कामगार काम करतात. हा कारखाना बंद झाल्यास कामगारांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत काही कामगारांनी आपली कैफियत एस एन समोर मांडली आहे. एस एन न्यूजसाठी ताराचंद रुपवतेसह अक्षय गायकवाड.
हॅलो, मी सुनशेम पेंट्समधून बोलतो आहे. तर मी माजी लीडर आहे. तर कंपनीनं चौदा ऑगस्टपर्यंत पद्धतशीर आमची कंपनी चालू होती. आमचा कोणताही वादविवाद काही काहीच नव्हता. एकदम सुखात आनंदात आमचा कंपनी चालू होती. पण पंधरा ऑगस्टच्या दिवशी सुट्टी होती आम्हाला. आणि सोळा तारखेला ज्यावेळेस आम्ही कामाला नऊ वाजता आलो त्यावेळेस कंपनीनं डायरेक्ट कंपनीलाच लॉक लावलेलं होतं. त्यांचं आणि आमचं काहीच भांडण नाही. आमचं ॲग्रीमेंट टाकलं होतं. आम्हाला सोळा तारीखही दिलेली होती. तर सोळा तारीख दिल्यानंतर तर ती इथं आल्यानंतर आम्ही कामावर आलो पाहतोय तर त्यांनी सगळं लॉकच करून टाकलेलं होतं.
आम्हाला कोणची पो आमच्या युनियनला का कोणाला आम्हाला पूर्ण कल्पना काहीच दिलेली नव्हती. काही दिलेली नसताना आज आम्ही आमच्यावर ही बाहेर बसण्याची वेळ आली. तर मग आमचं तरी म्हणणं आहे, या न्यूजवाल्यांनी यांनी आम्हाला सहकार्य करून आम्हाला काहीतरी तोडगा काढून आमचे लेकरबाळ उपाशी राहतील म्हणून आम्हाला परत कंपनी चालू करावा, आम्हाला परत काम मिळावा, ही आमची विनंती आहे.
मी संतोष गाडे बोलतो आहे. मी स्नो सेम पेंट्सच्या सर्व कामगारांच्या वतीनं बोलतो आहे. तर आमच्याकडं अशी गोष्ट घडली, चौदा तारखेला चौदा ऑगस्टला आम्ही सर्व कामावरती आलो आणि संध्याकाळी पाच नंतर पाचला आमची सर्वांची सुट्टी झाली जनरल शिफ्टची. तर त्यानंतर आम्ही ड्युटी सुटल्यानंतर घरी गेलो. पण ज्या वेळेला पंधरा ऑगस्टची सुट्टी होती तर सोळा ऑगस्टला आम्ही सकाळी जेव्हा रोजच्याप्रमाणे आम्ही ड्युटीवरती आलो तर त्यावेळेला आमच्या गेटला नोटीस आणि लॉक लावलेलं होतं. तर हे अचानक आमच्यावर थोडं बर्डनच आलं, ते बघून थोडा सगळ्यांना धक्काच बसला. आणि हे जे केलं, हे जे कृत्य अचानक केलं मॅनेजमेंटनी किंवा मग या ज्या टॉप मॅनेजमेंटनी म्हणा किंवा मॅनेजमेंटनी, तर हे खूप धक्कादायक होतं. त्याच्यामुळं मग झालं काय का आमचे सगळे कामगार ड्यू नेहमीप्रमाणे ड्युटीवर आले. तर ड्युटीवर आल्यानंतर इथं लॉक बघून सगळे आश्चर्यचकित झाले. तर हे असं अचानक न आमच्या युनियनला कळवता, न आमच्या कामगारांना काही पूर्वसूचना देता, तर हे सर्व एकदम अचानक केलं त्यांनी. तर आमच्या साठ सत्तर कुटुंबांचं सगळ्यांचं सगळं म्हणजे सगळे रस्त्यावर आले. तर दुसरी गोष्ट अशी घडली का आमचे जे युनियन आहे त्यांच्याशी सल्लामसलत न करता किंवा मग कुठलीही गोष्ट न आम्हाला काही सांगता आणि आमचा आणि त्यांचा कुठलाही वादविवाद नसताना त्यांनी असं जे पाऊल उचललं ते अति एकदम धोक्याचं आणि आमच्यासाठी म्हणजे बेरोजगारीचं आणि सगळ्यांना विश्वासघात करणारं होतं. तर ह्या कुठल्या कायदा आहे का किंवा कुठलं सरकार आहे, सरकारनी जे नियम काढले ते कामगारांच्या बाजूनी नाही का, म्हणजे सगळे मालकांच्याच बाजूने का? ते कधी पण कुठली कंपनी बंद करू शकता आणि कोणालाही रस्त्यावर आणू शकता का? हां, तर हे जे आहे तर आम्हाला सगळ्या म्हणजे ज्या संघटना असतील किंवा मग जे माहितीतले माणसं असतील तर त्यांच्याकडून सहकार्य करून ज्या साठ सत्तर परिवारांचं जे आयुष्य धोक्यात गेलं आहे आज, तर ते उज्ज्वल करण्याचं सहकार्य सगळ्यांनी करावं आणि या सगळ्यांना मदत करावी कामगारांना.